भारत आणि अमेरिकेतील व्यापार संबंध नेहमीच उतार चढावांनी भरलेले आहेत. पण जेव्हा अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी जागतिक व्यापार धोरणांवर आक्रमक भूमिका घेतली, तेव्हा अनेक देशांप्रमाणे भारतालाही त्याचा फटका बसला. डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतावर आयात शुल्क वाढवले आहे आणि याचा थेट फटका बसला तो म्हणजे आपल्या शेतकऱ्यांवर आणि त्यांच्या पिकांच्या दरांवर. यासोबतच आंतरराष्ट्रीय व्यापार तणाव वाढतोय, ज्याचा परिणाम थेट शेतमालाच्या निर्यातीवर, किमतीवर आणि बाजाराच्या स्थैर्यावर होऊ लागलाय. नमस्कार, मी तस्लीम, Palvi Agrico तुमचं स्वागत करते. आजच्या व्हिडिओत आपण पाहूयात ट्रम्प टॅरिफ म्हणजे नक्की काय, त्याचा शेतकऱ्यांवर आणि शेतमालावर काय परिणाम होईल आणि यामागचं नेमकं कारण काय. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. ट्रम्प यांच्या अमेरिका फर्स्ट धोरणानुसार त्यांनी अनेक देशांवर आयात शुल्क वाढवलंय. चीनसोबत सुरू झालेला व्यापार युद्धाचा भडका भारतालाही चटके देऊ लागलाय. इतर देशांमधून खरेदी केलेल्या वस्तूंवर आकारले जाणारे कर म्हणजे टॅरिफ. ट्रम्प यांनी नुकतंच जाहीर केलं की एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून भारताकडून आयात होणाऱ्या वस्तूंवर एकदम पंचवीस टक्के टॅरिफ लागू होईल. या निर्णयामुळे भारताच्या अनेक निर्यात क्षेत्रांवर गंभीर परिणाम होऊ शकतो, ज्यामध्ये कापड, कोळंबी, सोयाबीन, इलेक्ट्रॉनिक वस्तू, ऑटो पार्ट्स, औषधे या वस्तूंचा समावेश आहे. भारत आणि अमेरिकेमध्ये आठशे कोटींचा कृषी व्यापार होतो. भारत मुख्यतः अमेरिकेला तांदूळ, झींगा मासा, मध, वनस्पती अर्क असलेले एरंडे तेल आणि काळी मिरी निर्यात करतो. ग्लोबल ट्रेड रिसर्च इनिशिएटिव्हच्या रिपोर्टनुसार भारत अमेरिकेच्या कृषी उत्पादनांवर सरासरी सदोतीस पॉईंट सात टक्के टॅरिफ लावतो. अमेरिकेत भारताच्या याच कृषी उत्पादनांवर पाच पॉईंट तीन टक्के कर आहे. आता पंचवीस टक्के टॅरिफ लावल्यानंतर ट्रम्प यांनी भारताची इकॉनॉमी डेड झाल्याचे म्हटले आहे. अमेरिका ही भारतासाठी एक मोठी निर्यात बाजारपेठ आहे, पण ट्रम्प सरकारने भारतावर Generalised System of Preference G S P अंतर्गत मिळणाऱ्या सूट रद्द केल्या. त्याचा थेट फटका बसला भारताच्या लघु मध्यम उद्योगांवर. भारतीय वस्तूंवर अचानक वाढलेली शुल्क म्हणजे भारतीय उत्पादकांना आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत टिकणं कठीण झाले. या निर्णयावर भारतानेही प्रतिक्रिया देऊन काही अमेरिकन उत्पादकांवर आयात शुल्क वाढवलं आहे. सरकारने स्पष्ट केलं आहे की ते शेतकरी, एम एस एम ई उद्योगधंद्याचे हित राखण्यासाठी कठोर पावले उचलतील. कोणत्याही परिस्थितीत व्यापार दबावाखाली शेतकऱ्यांवर तडजोड केली जाणार नाही, असे सरकारने स्पष्ट केले आहे. भारताने आपल्या शेतमाल आणि डेअरी उत्पादनासाठी बाजारपेठ अमेरिकेसाठी खुली करण्यास नकार दिल्यामुळे हा निर्णय घेतल्याचे विश्लेषकांनी म्हटले आहे. त्यामुळे भारतावर दबाव वाढवण्यासाठी ट्रम्प प्रशासनाने हे पाऊल उचलल्याचे मानले जात आहे. तुर्तास त्यांनी हा निर्णय आठवड्याभरासाठी टाळला आहे. पण या निर्णयाचे परिणाम शेतकऱ्यांना भोगावे लागतील का? कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा. माहिती आवडली असल्यास आपल्या शेतकरी मित्रांना शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.